नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक 3 जानेवारी 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 550 वाहनांमधून 6500 क्विंटल लाल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये लाल कांद्याला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 2160 रुपये आणि सरासरी 1950 रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच आज APMC Navi Mumbai येथे नवीन VIP गोळा साईज कांद्याला 2500 रुपयांपासून 2700 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा नवीन कांदा 2100 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. नवीन गोल्टा कांदा 1500 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला 900 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलचा भाव आज APMC Navi Mumbai येथे मिळालेला आहे. तसेच जुन्या कांद्यामध्ये जुना VIP क्वालिटीचा कांदा 2500 रुपयांपासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. एक नंबर क्वालिटीचा जुना कांदा 2100 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1700 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि पांढऱ्या कांद्याला 2000 रुपयांपासून 2700 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.